नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. प्रोटीन्स हे आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचे असतात हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. एखाद्या इमारतीसाठी त्याचा पाया जेवढा महत्त्वाचा असतो तेवढाच आपल्या शरीरासाठी प्रोटीन्स हे महत्त्वाचं काम करतात, म्हणूनच त्याला बिल्डिंग ब्लॉक्स असं म्हणलं जातं. पण आता प्रश्न असा येतो की प्रोटीन्स हे घ्यायचे घ्यायचे हे आपण सगळ्या सोशल मीडियावर ऐकतो, बघतो. weight loss आणि प्रोटीन हा तर अतिशय जवळचं समीकरण आपल्याला आहे, पण नेमकं प्रोटीन घ्यायचे कशामधून? प्रोटीन म्हणलं की एक तर व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन लोकांचा प्रश्न येतो की <clears throat> vegetarians लोकांनी प्रोटीन नेमके कशामधून घ्यायचे, मग फक्त नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांमध्येच प्रोटीन जास्त मिळतात का? आत्ता आपला मुद्दा जो आहे हा की प्रोटीन हे फक्त डाळ, उसळ किंवा दही, ताक यामधूनच मिळतात का? तर नाही. प्रोटीन्स हे भाज्यांमध्ये सुद्धा भरपूर मिळतात, ज्या आपण आपल्या डेली डाएटमध्ये समावेश करू शकतो. आता हिवाळा आहे त्यामुळे भरपूर ताज्या भाज्या मिळतात, सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात आणि म्हणूनच प्रोटीन्स हे फक्त दही ताक आपण हिवाळ्यात खाऊ शकत नाही, सर्दी खोकला होतो, त्रास होतो. डाळी उसळी पचायला जड जातात, बऱ्याच जणांना डायजेशन प्रॉब्लेम येऊ शकतो. मग अशा आज पाच भाज्या सांगते की ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, त्यामुळे काळजी करू नका. प्रोटीन डाएटमध्ये जर वाढवायला सांगितलं असेल तर तुम्ही या भाज्यासुद्धा रोज घेऊ शकता. weight loss तर होईलच, पण तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग राहायला सुद्धा मदत होईल. पहिली भाजी आहे ती म्हणजे पालक. <clears throat> Usually आपला समज असा असतो की पालेभाज्यांमधून फक्त आयर्न आणि कॅल्शियम मिळतं, पण पालक ही एक अशी भाजी आहे की ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन मिळतं. एक वाटी शिजवलेल्या पालकामध्ये जवळपास पाच ते सहा ग्रॅम प्रोटीन असतं. आता हे तुम्ही पालक सूप, पालक खिचडी, पालक पराठा, कुठल्याही फॉर्ममध्ये, पालकची भाजी कोणत्याही फॉर्ममध्ये घेऊ शकता. weight loss डाएटमध्ये तर आहेच आहे, पण लहान मुलांसाठी सुद्धा एक उत्तम पर्याय. दुसरं स्वीट कॉर्न, उकडून घ्या, शिजवून घ्या, पाच ते सहा ग्रॅम प्रोटीन एक वाटीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिळतं. फक्त त्यावर फार काही बटर, तूप, तेल या भानगडीमध्ये पडू नका, कारण मग त्याच्या कॅलरीज वाढत जातात. स्वीट कॉर्नमध्ये प्रोटीन बरोबरच कार्ब पण असतात आणि म्हणूनच एक वाटी घेणं हे फायद्याचं ठरतं. <clears throat> तिसरी जी भाजी आहे ती म्हणजे कोबी. बऱ्याच वेळेला असं होतं की कोबीच्या उग्रवासामुळे ती बऱ्याच जणांना आवडत नाही, पण एक कप कोबीमध्ये साधारणपणे चार ते पाच ग्रॅम एवढं प्रोटीन मिळतं. कोबीचं सूप, कोबीचा पराठा, कोबीची भाजी वेगवेगळ्या फॉर्ममध्ये तुम्ही हे घेऊ शकता. चौथं म्हणजे मशरूम. आजकाल मशरूम हे सगळीकडे मिळतात. एक म्हणजे आपल्याकडे जनरली हे मिळायचे नाहीत, पण आता सर्रास सगळीकडे मिळतात.
खूप छान प्रकार आहे आणि लहान मुलांना तर आवडतंच. व्हिटॅमिन बी ट्वेल्व सुद्धा यामध्ये भरपूर मिळतं, त्यामुळे ज्यांना बी ट्वेल्वची डेफिशियन्सी आहे त्यांनी नक्की मशरूम तुमच्या डाएटमध्ये घ्याच. पण प्रोटीनसुद्धा भरपूर मिळतं, त्यामुळे मशरूमचं सूप, भाजी, करी, राईस, आता या सगळ्या रेसिपी तर तुम्ही यूट्यूबवर अवेलेबल आहेतच सहजासहजी, त्यामुळे तुम्ही ते करू शकता. एक वाटी किंवा एक कप मशरूममध्ये साधारणपणे चार ग्रॅम एवढं प्रोटीन मिळतं, त्यामुळे लहान मुलांना आवडणारी एक चांगली भाजी पनीरबरोबरच तुम्ही मशरूम ही सुद्धा घेऊ शकता. पाचवी भाजी म्हणजे मटार. आत्ता मटारचाच सीझन आहे, जिथे बघेल तिथे आपल्याला मटार बाजारामध्ये बघायला मिळतात. तर उकडलेले मटार एक वाटी यामध्ये साधारणपणे आठ ग्रॅमपर्यंत प्रोटीन मिळतं, त्यामुळे ग्रीन पीज म्हणजेच मटार प्रोटीनचा उत्तम सोर्स आहे. त्यामुळे हिवाळ्यामध्ये तर नक्कीच मटारचे वेगवेगळे पदार्थ करून बघा. मटार उसळ, मटारचे पराठे, मटारची भाजी, प्रत्येक भाज्यांमध्ये पोहे, उपमा, काय जे काय कराल त्यामध्ये तुम्ही मटार घालू शकता. प्रोटीनचा सोर्स असा वाढवू शकता. महत्त्वाचा मुद्दा, तळलेल्या फॉर्ममध्ये अजिबात घेऊ नका, नाहीतर तुम्ही म्हणाल मटार हेल्दी आहेत म्हणजे मटार करंजी हेल्दी आहे, असं नाही. तर तुम्ही मटार हे उकडलेले किंवा शिजवून घेऊ शकता. फ्रोझन शक्यतो घेऊ नका. जेवढं फ्रोझन फूड घेता त्याच्या कॅलरीज या जास्त वाढतात आणि न्यूट्रिएंट्स हे कमी होतात. मी यावर एक डिटेल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. प्रोटीन नेमकं किती घ्यायचं, ते पचायला जड असतं, मग त्याचा समावेश कसा करायचा यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. हे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर पटकन जा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर या पाच भाज्या भरपूर प्रोटीनयुक्त आहेत आणि तुम्ही तुमच्या डेली डाएटमध्ये नक्की याचा समावेश करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि प्रोटीन्सवर अजूनही व्हिडिओ बघायचे असतील, अजूनही माहिती हवी असेल, चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.